खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंचा गुंडासोबतचा आणखी एक फोटो ट्विट केलाय. फोटोत दिसणारी व्यक्ती हा नाशिक शहरातील गुंड असल्याचा दावा राऊतांनी केलाय. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे असलेला व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेतोय असं ट्विट राऊतांनी केलंय. हे असे असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्लं नाहक मरणारच म्हणत हिंमत असेल तर मुख्यमंत्री त्यांचे बाळराजे यांचे गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करा, यासाठी एसआयटी स्थापन करा असं आव्हानच राऊतांनी दिलंय. राऊतांनी काय ट्विट केले ते पाहूया. गृहमंत्री देवेंद्रजी यालाच म्हणतात गुंडांनी गुंडासाठी चालवलेलं राज्य. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे असलेला आदरणीय व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेतोय. तुमचे मुख्यमंत्री देखील खुशीत आहेत. दोन पायांची हे असे असल्यावर दोन पायांची कुत्र्याची पिल्ले नाहक मरणारच. हिंमत असेल तर मुख्यमंत्री त्यांचे बाळराजे यांचे गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करण्यासाठी एसआयटी स्थापन करा. गुंडांशी असलेल्या संबंधांची चौकशी करण्यासाठी एसआयटी स्थापन करा.